नमस्कार मी भाग्यश्री माझा आवाज मध्ये आपलं स्वागत आहे या भागातील समस्या सोडवण्यासाठी अण्णांनी प्राधान्य दिले असल्यामुळे विजयाचा गुलाल हा अण्णा बनसोडे यांचाच असेल असे संभाजीनगर येथील अण्णा बनसोडे यांच्या प्रचार रॅलीमध्ये महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकनकर यांनी म्हटले आहे पाहूया सविस्तर बातमी महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय अण्णा या भागामधून निवडणूक लढवतात येत यामध्ये महायुती सरकारने गेल्या कालावधीमध्ये जी काही कामं केली ती महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेली आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी वित्त मंत्री म्हणून अर्थसंकल्प मांडला आणि महाराष्ट्राच्या जनतेला भरभरून दिलं यामध्ये कष्टकरी कामगार शेतकरी याचबरोबर युवकांना विद्यार्थ्यांना ज्या काही गोष्ट त्यांनी अर्थसंकल्पामध्ये मांडल्या त्या तातडीने अस्तित्वात आणल्या आणि पूर्ण केलं यामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणी असतील त्याचबरोबर या बहिणींच्यासाठी आणि त्यांच्या घरातल्या कुटुंबियांसाठी सुद्धा विविध योजना आणल्या आणि त्या पूर्ण केल्या या सगळ्या योजना पोहोचवण्याची जबाबदारी सरकारने घेतली आणि ती लिहिले पार पाडली इतकंच नाही या सगळ्या माध्यमातून आदरणीय दादांनी लोकप्रतिनिधी म्हणून अण्णांना जो काही निधी दिला त्या निधीच्या माध्यमातून या भागातल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अण्णांनी प्राधान्य दिलं हजारो कोट्यावधीचा निधी तो आजपर्यंत कधी आमदारांना मिळाला नव्हता इतक्या मोठ्या प्रमाणात आदरणीय दादांनी या आमदारांना दिला आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवले मला खात्री आहे येणाऱ्या तारखेला या भागामधून अण्णांना मोठ्या प्रमाणात मतदान होईल आणि या मतदानाच्या माध्यमातून तेवीस तारखेला विजयाचा गुलाल हा अण्णा बनसोडे यांचाच असेल